सुद्धा दहा बारा तास कुणी त्यांना गुन्हा नोंदण्यापासून थांबवलं था था एवढी ताकद नाही वरच्या माणसाची ही जी ती तपासामध्ये किंवा नवीन एसपी नेमल्यानंतर सुद्धा इतर गुन्हेगारांवर अटक होती त्यांना बरोबर पोलीसच्या खाकी त्यांना दाखवली पण वाल्मिक कराड अजून खाकी दाखवली नाही आणि काही समोर येणार फक्त मो विषय कुठे येतो फक्त ती सुई की का धनंजय मुंडे साहेबांनी सांगितलं होतं ते माझ्या निकटवर लोकांना पूर्णपणे या विषयामध्ये आहे की त्याच्याचमुळे हे प्रशासक मोकळ्या श्वासात तिथं काम करत मी ह्या ज्या काही मागणी मागितल्या होत्या मी त्याच आता ह्या लोकांसमोर ती एक माझी मागणी हा तपास फास्ट ट्रायल करणार तीन चार महिने फार मंत्री दूर अजून मंत्रीपद घ्या पण तुम्ही राजीनामा देऊन पूर्णपणे प्रशासनाला मुका श्वास द्या तिथं काम करण्यासाठी जे गुन्हेगार फिल्मी स्टाईल मध्ये गाडीमध्ये येतात आणि गाडी घेऊन त्या पोर्स मध्ये जाऊन अटक होत पहिल्यांदा बघतोय आपण तुम्ही सांगितल्यानंतर पुण्याच्या गाठी वाटी झाल्यानंतर हे पूर्ण महाराष्ट्राने बघितले आता तरी थोडेसे तुम्ही डोळे उघडा आणि नैतिकता दाखवा या सरकारलाही माझी विनंती की त्यांचा राजीनामा आणि जे गुन्हेगार आहेत जो मास्टर माइंड वाल्मिक कराडे आणि प्रशासनाला त्या काळामध्ये पुन्हा कुणाचे जे रेकॉर्ड मध्ये फोन जे कोणी असतील त्यांना तपासामध्ये घेऊन तीनशे दोन कट कारस्थान मध्ये त्यांना घेऊन फासावर उच्चा